नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सध्या आपण श्री रामरक्षा स्तोत्र मंत्राचा मराठी अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. कालच्या भागामध्ये आपण बघितलं लोकाभिरामम रणरंगधीरम, लोकांना अतिशय प्रिय असणारा, रणांगणावरती धीर गंभीर असणारा, राजीव नेत्रम रघुवंशनाथम, कमळाप्रमाणे नेत्र असणारा आणि रघुवंशाची कीर्ती उज्ज्वल करणारा, कारुण्यरूपम करुणाकरमतम, कारुण्य म्हणजे कारुण्याचा जणू काही पुतळाच असणारा, करुणाकरमतम म्हणजे प्रजेवरती दया करणारा, मुलासारखं प्रेम करणारा असा दयार्द्र Shriram याच्या पायाशी मी स्वतःला अर्पण करत आहे. आता वळूया पुढच्या श्लोकाकडे. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. या श्लोकामध्ये हनुमानांची स्तुती केलेली आहे. आपल्या मनाच्या वेगा इतकं दुसरं काहीही नाही, कारण त्यामुळे क्षणार्धात आपण जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जाऊन येत असतो. तर मन म्हणजे चित्त आणि जव म्हणजे वेग, म्हणजे मनाचा वेग, आणि ह्या मनाच्या वेगा इतका ज्याचा पंचमहाभूतात्मक शरीराचा वेग आहे, ज्याच्या शरीराचा मना इतकाच वेग आहे, मारुततुल्य म्हणजे वाऱ्यासारखा वेग असणारा असा श्री हनुमान. जितेंद्रिय म्हणजे ज्याने षड्रिपूंवर विजय मिळवलेला आहे किंवा सर्व इंद्रियांवर विजय मिळवलेला आहे. बुद्धिमता वरिष्ठम म्हणजे बुद्धिमान लोकांच्या मध्ये श्रेष्ठ असणारा, की ज्याची स्तुती श्रीरामानी सुद्धा केलेली आहे असा. वातात्मजम वा नरयूत मुख्यम, वातात्मजम वात म्हणजे वायू आणि आत्मज म्हणजे पुत्र, वायूचा पुत्र असणारा. वानरयूत मुख्यम म्हणजे वानर सेनेचा मुख्य असणारा. श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये असा हा श्रीरामांचा दूत असणारा हनुमान याच्या चरणी मी शरण आलेलो आहे. कूजंतम राम रामेती मधुरम मधुराक्षरम आरुह्य कविता शाखाम वंदे वाल्मिकी कोकिलम. या श्लोकामध्ये वाल्मिकी ऋषींना वंदन केलेलं आहे. म्हणजे आरुह्य कविता शाखा म्हणजे कवितेच्या फांदीवर बसून कूजंतम राम रामेती, राम राम अशा मधुरम मधुराक्षर म्हणजे राम राम अशा अतिशय गोड अक्षरांचं पूजन करणाऱ्या वंदे वाल्मिकी कोकिल, वाल्मिकी रूपी कोकिळेला मी वंदन करतो. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्.
आपदामापहर्तारम म्हणजे सर्व संकटांचा नाश करणारा, दातारम सर्व संपदा म्हणजे सुखसमृद्धी देणारा, दानशूर असा म्हणजे श्रीरामानी वालीचा वध करून सुग्रीवाचं सगळं राजवैभव त्याला परत दिलेलं होतं. तर रावणाशी जे युद्ध झालं त्यानंतर बिभीषणाला लंकेचं राज्य बहाल केलेलं होतं. असा दानशूर श्रीरामाला लोकाभिरामम म्हणजे अतिशय लोकप्रिय असणारा, लोकांना प्रिय असणारा अशा या श्रीरामाला मी पुन्हा पुन्हा वंदन करतो. आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या आपण पुढच्या श्लोकांचा अर्थ बघणार आहोत. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. जय Shriram.